Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aho, happy birthday to you.
मला नाही चालणार.
Hi hello नमस्कार, मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार आणि आज आहे आहोंचा birthday. Happy birthday.
Thank you.
So आता आम्ही निघालो आहे मंदिराकडे जायचं आहे, म्हणजे मंदिरात जाऊन दर्शन करून नंतर मग जेवायला पण बाहेर जाणार आहोत आम्ही आज, कारण आज ऑफिस होतं आणि सुट्टी नव्हती, बट लवकर लॉगआउट केलं आहे आणि हे पण आज जरा लवकर आलेले आहेत. सो आज आम्ही आता मंदिरात जाणार आणि त्यानंतर देवाला, सॉरी जेवायला. आणि शुभम पण येणार आहे, तो संध्याकाळी येणार आहे. सो आता जातोय आम्ही मंदिरामध्ये. सो व्लॉग कंटिन्यू बघा. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल प्लीज do subscribe.
मला काय करायचं?
नाही नाही नाही.
चला पटकन.
शंभू.
दर्शन घेतलं मंदिरामध्ये आणि आता आम्ही आलो आहोत घरी. आहोंचं ऑक्शन करायचं राहिलेलं होतं आणि आम्ही आमच्या मोठ्या घरी आलेलो आहोत. तिथे मी ऑक्शनचं ताट पण रेडी केलेलं आहे आणि तोपर्यंत चैताली मस्त रांगोळी काढत आहे. तर अतिशय पारंपरिक पद्धतीमध्ये खरं तर यांचा बड्डे आम्ही ठरवला होता करायचा, कारण श्रावण महिना चालू होता आणि बाहेर सगळेजण येणार होते जेवायला, कारण आम्हाला उशीर झालेला. आम्ही संध्याकाळी उपवास सोडणार होतो आणि बाकीचे सगळ्यांचेच सोमवार सोडून झाले होते ऑलमोस्ट दुपारच्या वेळेला, कारण एवढा वेळ कोणी थांबणार नव्हतं सोमवार सोडण्यासाठी. मम्मी पप्पा आणि बाकीच्या सगळ्यांचेच जेवणे सोमवार सोडून झालेला होता. आम्ही दोघे तिघेच जाणार होतो बाहेर जेवायला. सो इथे ह्यांचं ऑप्शन वगैरे करून घेतलेलं आहे.
छान दिसते. मनोची मम्मी पप्पा.
चाची हॅपी बर्थडे असं विश करा.
भाऊजींना
Happy birthday to you, happy birthday dear Ahu, happy birthday to you.
अहो, त्यांना खाऊ घाला ना.
चुप.
धर, काव्या.
व्हेज आहे, व्हेज आहे.
नाही, खाली बघ.
तिकडं पहा.
रसगुल्ला खायचा का सांग ना मग.
ज्येष्ठ कार्यकर्ते असे मागेच थांबतात का? तर घरी ऑक्शन झालं, केक कटिंग पण झाली. आमच्या सगळ्यांचा उपवास होता, केक तर आम्ही काही खाल्लेला नव्हता. आणि आता आम्ही आलेलो आहोत मोरया गोसावीच्या मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच हे इथे एक ठिकाण आहे जिथे तुम्हाला जेवण मिळतं. हॉटेल म्हणू शकत नाही मी, कारण हॉटेलमध्ये जे सर्व्हिस असते त्याच्यापेक्षाही खूप बेटर पद्धतीमध्ये इथे सर्व्हिस आहे. आणि अगदी आपण महाप्रसादाचा आस्वाद घेतोय की काय असा फील होतो, असं हे ठिकाण आहे. तर इथे तुम्हाला चौरंगावरती आणि चांदीच्या ताटामध्ये जेवण सर्व केलं जातं. खूप छान अनुभव आला आम्हाला, कारण इथलं जेवण जे आहे ते इतर हॉटेल्स किंवा रेस्टॉरंटपेक्षा खूप छान टेस्टमध्ये होतं. एखाद्या वेळेला आपण महाप्रसादाचा स्वाद घेतोय की काय असा फील येतो. सात्विक, शुद्ध आणि खूप असं छान व्हेजिटेरियन जेवण जर तुम्हाला करायची इच्छा असेल चिंचवडमध्ये तर हे खूप छान ठिकाण आहे.
म्हणा जेव.
सोमवार श्रावण महिना, आम्हाला कुठे बाहेरचं जास्त जेवण करायला म्हणजे मोस्टली आम्ही प्रेफर करत नाही, पण हे जेवण करण्यासाठी आम्ही मुद्दामून आलेलो आहोत, कारण बऱ्याच वर्षापासून आम्ही यायचा प्लॅन होता पण नाही झालं. तर आज आहोंच्या बर्थडेमुळे आम्हाला इथे यायची संधी मिळाली. तर आम्ही जेवण करून वगैरे आता आम्ही बाहेर निघत आहोत. आणि हे आहे एंट्रन्स, जिथे गणपती आणि स्वामींचा असा फोटो ठेवलेला आहे. छान झालं जेवण आमचं. हॅलो, तर आता आम्ही जस्ट घरी आलोत. खूप साऱ्या गप्पा मारल्या शुभमनी, मी आणि काव्यानी. सो हा होता आहोंचा birthday special vlog. I really hope तुम्हा सगळ्यांना व्लॉग नक्की आवडेल. जे कोणी चॅनलवरती नवीन असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला पुन्हा एका छानशा व्लॉगमध्ये भेटूया. Till then bye bye.